महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. अड्याळ येथे भीषण अपघात, दोन जणांचा जीव गेला. पवनी तालुक्यातील अड्याळ येथे सायतानगर वन विभाग कार्यालयासमोर सोमवारी चोवीस नोव्हेंबर रात्री सुमारे आठ वाजता झालेल्या भीषण अपघातात दोन युवकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. धडक इतकी भीषण होती की अपघातानंतर एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. जखमी युवकाला तातडीनं अड्याळ येथील रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र प्रकृती गंभीर असल्यानं त्याला पुढील उपचारासाठी भंडारा येथील सामान्य रुग्णालयात नेत असताना मार्गात त्याचाही मृत्यू झालाय. मृतांमध्ये गणेश नीलकंठ मारबते वयवर्ष पस्तीस, पाथरी पुनर्वसन आणि महेंद्र चिंधुजी चंदन बावणे वयवर्ष चाळीस, राहणार जवळी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, सध्या मुक्काम पाथरी पुनर्वसन, तालुका पवनी यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच अड्याळ पोलीस स्टेशनचे पथक तात्काळ घटनास्थळी धावले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवले असून पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. News fifteen मराठीसाठी नितीन वरगंटीवार, भंडारा.